मंडळी, महाराष्ट्राचे राजकारण हे नेहमीच जाती आणि समुदायांच्या प्रतिनिधित्वाभोवती फिरत राहिले आहे. राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष आपला जनाधार वाढवण्यासाठी विविध जाती धर्माच्या लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाची गुंतागुंतीची वीण तयार झाली आहे. हेच महाराष्ट्राचं जातीनिहाय राजकारण जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाईनी, आपण पाहताय public mic. भारतीय राष्ट्रीय Congress. Congress हा महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राजकारणात प्रभावशाली राहिलेला पक्ष आहे. एकेकाळी मराठा आणि काही प्रमाणात ब्राह्मण समाजाचे वर्चस्व असलेल्या या पक्षात आता विविध जाती समूहांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो. अनुसूचित जाती, जमाती, OBC, अल्पसंख्याक समाजाचा एक मोठा वर्ग असूनही Congress ला पाठिंबा देतो. याची स्थापना 1885 रोजी झाली. याचे सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आहेत. यासोबत राष्ट्रवादी Congress पक्ष, शरद पवारांनी 1999 मध्ये स्थापन केलेला हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा खेळाडू आहे. या पक्षाचा प्रमुख आधार मराठा समाज मानला जातो. मराठा समाज महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या प्रभावशाली असल्यामुळे राष्ट्रवादी Congress ला या समाजाचा मोठा पाठिंबा मिळतो. याची स्थापना 1999 रोजी शरद पवारांनी केलेली आहे. सध्या याचा दुसरा गट आहे ज्याचे अध्यक्ष अजित पवार आहेत. भारतीय जनता पक्ष. राष्ट्रीय पातळीवर प्रभावशाली असलेला भाजप हा महाराष्ट्रातही आपला प्रभाव वाढवत आहे. सुरुवातीला शहरी भागातील व्यापारी वर्ग, ब्राह्मण आणि इतर उच्च जातींमधून भाजपाला पाठिंबा मिळत होता. मात्र आता भाजपाने मराठा, OBC आणि इतर मागासलेल्या समाजांमध्ये आपला जनाधार वाढवलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपने सर्वसमावेशक राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे. याची स्थापना 1980 रोजी झालेली आहे. सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आहेत. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या मूळ शिवसेनेचा मुख्य आधार मराठी माणसे आणि हिंदुत्व होता. हा पक्ष सुरुवातीला निम्न मध्यमवर्गीय मराठी कुटुंबामध्ये लोकप्रिय होता. आता पक्षाचे विभाजन झाले असून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ShivSena हा गट अजूनही मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भर देतो. याची स्थापना 1966 रोजी झाली. याचे सध्याचे मूळ अध्यक्ष आहेत उद्धव ठाकरे. ShivSena एकनाथ शिंदे गट. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ShivSena हा गट भाजपसोबत सत्तेत आहे. हा गट मूळ शिवसेनेचा वारसा पुढे घेऊन जाण्याचा दावा करतो. हा हिंदुत्व व मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर भर देतो. या गटालाही विविध जाती धर्मातील लोकांचा पाठिंबा आहे. याची स्थापना 2022 मध्ये शिवसेनेतून वेगळा गट म्हणून मान्यता मिळाली. याचे सध्याचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांनी 2006 मध्ये स्थापन केलेला हा पक्ष मराठी अस्मिता आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कासाठी लढतो. याचा जनाधार मुख्यत्वे मुंबई, पुणे यांसारख्या शहरी भागातील मराठी तरुण आणि मध्यम वर्गात दिसून येतो. याची स्थापना 2006 रोजी झालेली आहे. सध्याचे अध्यक्ष राज ठाकरे आहेत. वंचित बहुजन आघाडी.
प्रकाश आंबेडकर यांनी स्थापन केलेला हा पक्ष प्रामुख्याने दलित, आदिवासी, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधित्व करतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत AMI सोबतच्या युतीमुळे त्यांनी काही प्रमाणात मतांची विभागणी केली. यामध्ये दलित 81% मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली, मुस्लिम मते Congress राष्ट्रवादीला आणि आघाडीकडे काही झुकली. याची स्थापना 2018ला झाली. सध्याचे प्रमुख अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर. राष्ट्रीय समाज पक्ष. महादेव जानकर यांनी स्थापन केलेला हा पक्ष धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करतो. धनगर समाजाच्या विकासासाठी आणि आरक्षणासाठी हा पक्ष काम करतो. याची स्थापना 2003 रोजी मनोहर जानकर यांनी केली. जातीनिहाय प्रतिनिधित्वाची आकडेवारी आणि कल. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा समाजाचे वर्चस्व ऐतिहासिकदृष्ट्या राहिलेले आहे. 1962 ते 2004 या काळात महाराष्ट्राच्या विधानसभेत 55% आमदार मराठा समाजाचे होते. राज्यातील 54% शिक्षण संस्था आणि 71.40% सहकारी संस्था मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. 105 साखर कारखान्यांपैकी 86 कारखान्यांचे अध्यक्ष आणि 23 जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मराठा आहेत. यामुळे मराठा समाज कोणत्याही राजकीय पक्षात असला तरी त्याचे राजकारणात मजबूत स्थान आहे. पारंपरिकरित्या Congress आणि राष्ट्रवादी Congress ला मराठा समाज पाठिंबा देत आला आहे, परंतु अलीकडच्या काळात भाजपमध्ये मराठा नेत्यांचा आणि मतदारांचा सहभाग वाढला आहे. OBC आणि इतर मागासवर्गीय यात कुणबी, माळी, तेली यांसारख्या अनेक जातींचा समावेश होतो. OBC समाज विविध पक्षामध्ये विभागलेला आहे. भाजप, Congress आणि राष्ट्रवादी Congress मध्ये OBC नेत्यांचा प्रभाव दिसून येतो. OBC आरक्षणाचा मुद्दा नेहमीच निवडणुकीत महत्त्वाचा ठरतो. अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे अनेक छोटे मोठे पक्ष आहेत, जसे की रिपब्लिकन पक्ष. परंतु अनेकदा हे गट राष्ट्रीय पक्षांशी, उदाहरणार्थ भाजप, Congress यांसारख्या पक्षांशी युती करतात. वंचित बहुजन आघाडी हा दलित आणि इतर मागासवर्गीयांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणारा एक महत्त्वाचा पक्ष म्हणून उदयास आला आहे. पारंपरिकरित्या भाजप आणि काही प्रमाणात Congress ला Brahmin पाठिंबा देतात. मुस्लिम समाज साधारणतः Congress आणि राष्ट्रवादी Congress ला पाठिंबा देतो, परंतु AMI सारख्या पक्षांनी आपला प्रभाव वाढवलेला आहे. आरक्षणाचे धोरण आणि त्याचे परिणाम. महाराष्ट्रात शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये एकूण 52% आरक्षण दिले जाते. अनुसूचित जाती 13%, अनुसूचित जमाती 7%, इतर मागासवर्गीय 19%, विशेष मागास प्रवर्ग 2%, विमुक्त जाती 3% असा समावेश आहे. या व्यतिरिक्त मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचा आहे. मराठा समाज स्वतःला OBC प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी करत आहे, ज्यामुळे इतर OBC समाजाला त्याच्या आरक्षणावरती परिणाम होण्याची भीती वाटत आहे. यामुळे विविध जाती समूहामध्ये संघर्ष निर्माण झाला आहे.
राजकीय पक्ष वेगवेगळ्या समाजांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आरक्षणाच्या मुद्द्याचा वापर करतात आणि यामुळे जातीनिहाय राजकारण अधिक तीव्र होत आहे. अर्थात महाराष्ट्रातील राजकीय पक्षामधील जातीनिहाय प्रतिनिधित्व हे खूप गुंतागुंतीचे आहे. कोणताही एक पक्ष एकाच जातीचा संपूर्ण पाठिंबा असल्याचा दावा करू शकत नाही. विविध समाजगट वेगवेगळ्या कारणामुळे वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा देतात आणि त्यामुळे राजकीय समीकरणे सतत बदलत राहतात, ज्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण नेहमीच चर्चेत राहते. आणि या चर्चित राजकारणाचा सविस्तर इतिहास जाणून घेण्यासाठी जातीनिहाय जनगणनेच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्यासोबत जोडले राहा.